देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी ही विचारधारा घेऊन समाजातील माणसाबरोबरच जनावरही जगली पाहिजेत हा मोठा विचार करून वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आणि जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज जयंतीचं औचित्य साधून सोलापूर शहरात फिरणाऱ्या मोकाट जनावरांना चारा वाटप करण्यात आलं. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष पांडुरंग खांडेकर उपस्थित होते. हा चारा वाटप जय भवानी प्रशाला कुंभारवेस, बाळीवेस, बलिदान चौक, संभाजी महाराज चौक, जुना कानंबा नाका, एस टी स्टँड चौक या ठिकाणी करण्यात आला. या प्रसंगी रिपब्लिकन सेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य सिद्धार्थ दादा कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जिल्हा युवक महासचिव अमोगी तेलंग, माजी जिल्हा उपाध्यक्ष रवी थोरात, माजी जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष सुरेश देशमुख, जिल्हा संघटक जालिंदर संदनशिवे, दक्षिण सोलापूर तालुका युवक अध्यक्ष अमर डुरखे, तालुका उपाध्यक्ष परमेश्वर डोंगरे आदींची उपस्थिती होती. रिपब्लिकन सेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य सिद्धार्थ दादा कांबळे हे कायमस्वरूपी अशा प्रकारचे विधायक कार्यक्रम साजरा करून आपली एक अनोखी उपक्रमाची पद्धत आणि आदर्श दाखवून देत असतात. त्यातूनच हा उपक्रम हाती घेण्यात आल्याचं बोललं जात आहे.
आता मुली मुलाचं तिथं स्टँड बसताना पाच. आता मुली मुलाचं तिथं स्टँड बसताना.